जोतिबा डोंगरावर असलेल्या टोलनाक्यावर गाडी पार्किंग कर आणि प्रवासी यात्रा कर मागितल्याबद्दल देवस्थान समितीच्या दोन कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. मुंबई पोलीस दलातील पोलिसांकडून कर मागितल्याच्या रागातून ही घटना आज शनिवारी दुपारी घडली आहे. पन्हाळा तालुक्यातील पोलिसांकडून मारहाणीची ही आजची दुसरी घटना आहे. प्रवासी मिनी ट्रॅव्हल्समधून काही प्रवासी मुंबईहून जोतिबा देवदर्शनासाठी शनिवारी दुपारी आले होते. ही गाडी यमाई मंदिराजवळ असलेल्या टोल नाक्याजवळ आल्यानंतर नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी त्यांना प्रवासी कर आणि वाहन पार्किंग कराची रुपये एकशे साठची मागणी केली. यावेळी मिनी ट्रॅव्हल्समध्ये असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आपण पोलीस आहोत, पैसे का मागितलेस म्हणून जाब विचारला. यावेळी कर्मचाऱ्यांनी एकूण एकशे साठ रुपये होतात, आपण पोलीस आहात तर किमान वाहन कर रुपये साठ रुपये तर द्या असं म्हटल्यावर ट्रॅव्हल्समधील काही जणांनी गाडीतून उतरून देवस्थानच्या दोन्ही कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण केली. देवस्थान कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण आणि शिवीगाळ केल्यानं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार असं मारहाण झालेल्या कर्मचाऱ्यांनी हट्ट धरला. गुन्हा दाखल करणार म्हणताच ट्रॅव्हल्समधील प्रवाशांच्याकडून मिठवा मिठवीचा प्रयत्न झाला. वाद न मिटल्यानं अखेर रात्री हा वाद कोडोली पोलीस ठाण्यात आला, परंतु रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. पन्हाळा तालुक्यातील पोलिसांकडून मारहाण केलेली ही घटना दुसरी असून काही दिवसांपूर्वी पन्हाळा तालुक्यातील नावली येथे एका पोलीस दाम्पत्यानं एस टी चालकास मारहाण झालेली घटना ताजी असतानाच आता मुंबई पोलीस दलातील पोलिसांकडून जोतिबा डोंगरावरील देवस्थानच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झालेली घटना घडल्यानं पोलिसांच्या अरेरावीबाबत आता सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.